हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मस्त देवपूजेपासून करते. तर आज माझा 13वा सोमवार होता, 16 सोमवारच्या व्रताचा 13वा सोमवार होता आज. तर छान अशी पूजा वगैरे मांडून घेतली. पूजा माझी होते कुठं नाही, चहा वगैरे घेतला. तेच हे फर्निचरवाले भैया आले, तर थोडीशी मिररच्या खाली ना पट्टी चिटकायची राहिली होती, ते चिटकवण्यासाठी ते आले होते, कारण ते चिटकल्याशिवाय मी त्यांना पैसे देणार नाही असं मी ठामपणे सांगितलं होतं. मग त्याने ते चिटकवले आणि पैसे घेऊन गेले. त्याच्यानंतर मी चौकात गेले, मेडिकलमध्ये माझी औषधं घ्यायची होती ती घेतली. त्याच्यानंतर थोडासा भाजीपाला घ्यायचा होता, जास्त काही नाही, 2-3च भाज्या घेतल्या बरं का. त्याच्यानंतर किराणा, माझं लिक्विड संपलं होतं मशीनचं आणि साखर संपली होती. मेन म्हणजे चहाला साखर नव्हती. आता पाहुण्यांची ये जा चालू आहे, त्याच्यामुळे आता साखर चहा पावडर म्हणजे जास्तच लागते आणि मग ते आणायचंच होतं मला, तर थोडासा किराणा आणला. त्याच्यानंतर आयु सार्थक सोबत आला होता, त्याने ना मला म्हटलं की नाही नाही आम्हाला चायनीज घ्या. तर तो सोबत आला ना, त्याला काहीतरी खायला घ्यायचंच असतं. मग मी त्यांना दोघांसाठी चायनीज आणलं पार्सल. घरी आले, त्यांना चायनीज प्लेटमध्ये काढून दिलं आणि मग आमच्यासाठी इथं चहा ठेवला. आता चहा उकळेपर्यंत काय आपल्याला उभं राहून जमणार आहे का? कारण आपलं माझं कसं असतं कामाचं नियोजन म्हणजे असं डोक्यात फिट असतं, हे हे झालं की ते, ते झालं की तेव्हा कुठं माझं काम पटपट आवरतं. तर चहा उकळेपर्यंत सगळी भांडी मी मांडणी लावून घेतली. त्याच्यानंतर स्वयंपाक बनवला. आता संध्याकाळी तुम्हाला तर माहिती, संध्याकाळी 16 सोमवारच्या व्रताची आंघोळ करायची असती व्रत असल्यावर, आणि पांढरी साडी नेसायची, कथा वाचायची, त्याच्यानंतर पूजा आरती हे सगळं करायचं. ते सगळं माझं करून झालं आणि चुरमा वगैरे काय बनवलाच नाही, कारण दिवसभर एवढं दमायला होतं ना मला. तर संध्याकाळी अक्षरशः माझ्यासाठी 4 चपात्या लाटून चुरमा बनवा एवढं पण माझ्यामध्ये अवसन नसतं. त्याच्यासाठी मी ह्या सगळ्यांसाठी ना बेसन बनवलं, मसाले भात, भाकरी आणि भेंडी ना दुपारचीच होती थोडीशी, ती सगळ्यांना ताटात मी व्यवस्थित ताटं वगैरे बनवून दिली. आत्यांना, ह्यांना, अण्णांना सगळ्यांना जेवायला दिलं. आणि मग आता मला काही जेवायचं नव्हतं, उपवास होता. म्हटलं चला ह्यांचं जेवण चाललंय तोपर्यंत मी किचन वाट्यावरचं सगळं काही आवरून घेते, कारण गप्पा मारत वेळ काढला ना की म्हणजे नाही का काम राहून जातं आणि वेळ जास्त होऊन जातो. आता जेव्हापासून आत्या इकडे आल्यात ना, रोज रात्री आम्हाला झोपायला 11 11:30 वाजता, जे की आम्ही पहिले ना 10 वाजता झोपायचो. आता मी हे सगळं आवरून घेतलं आणि म्हटलं चला थोडीशी भूक लागल्यासारखं वाटते आणि घोटभर दूध पण शिल्लक होतं. म्हटलं आता चहा तर झालाच पाहिजे. मग मी मस्त इथं शेगडीवरती चहा ठेवला, आलं टाकून मस्त चहा उकळून घेतला, छान वास सुटला होता. आलं टाकलं ना का चहाचा खूप छान वास येतो आणि मग त्या वासानेच मला असं वाटतं मी कधी चहा पिईन. तर मस्त मी माझ्यासाठी इथं चहा बनवला, मस्त चहा एन्जॉय केला. आणि मग त्याच्यानंतर सगळी भांडी वगैरे सगळी घासून घेतली. आणि भांडी घासल्याशिवाय ना मला काही झोपच येत नाही. मी आजारी जरी असले ना तरी मला भांडी घासावीच लागतात. मी आजारी असले तर मुलांना घासायला लागते, पण भांडी आणि किचन वाटा असं चकाचक आवरल्याशिवाय मला काही झोपच येत नाही. आता हे सगळं काही आवरून झालं आणि आता हे आमचं शेंडेफळे ना बघा, अशी काहीतरी स्टंटबाजी त्याला करायची असते. आता ही आत्या ना त्याने मोसंबी सोलून दिली होती आणि त्याच्या सालीपासून असं काडीपेटी पेटून त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड असतं ना, तर ते कसं पेट घेतं हे मला दाखवत होता. तर चला मग आजचा डेली व्लॉग येथेच एंड करते. चला तर मग बाय बाय.